हा किल्ला फक्त दगडांचा नाही, हा किल्ला इतिहासाच्या प्रत्येक श्वासात शिवरायांचा आत्मा जपून ठेवतो. तर हे आहे रायगड, स्वराज्याची राजधानी, स्वाभिमानाचं शिखर आणि मराठी मनातील आग. इथे फक्त राजे बसत नव्हते, इथे निर्णय होत होते. मावळ्यांचं रक्त, आई जिजाऊंचे अश्रू आणि महाराजांची स्वप्न या प्रत्येक वाऱ्यात विरघळलेली आहेत. टकमक टोकावरून शिक्षा दिली जायची, पण न्यायाची तलवार नेहमी प्रामाणिकपणाच्या बाजूने असायची. हे समाधीस्थळ हे शेवटचे पाऊल नाही, ही त्या महान युगाची सुरुवात आहे जी अजूनही आपल्याला बळ देत राहते. रायगड, जिथे स्वराज्याचं स्वप्न वास्तवात आलं. रायगड जिथून आपण शिकलो की जिथं मोठी स्वप्न असतात तिथं पायाही मजबूत असावा लागतो. आजही जर का छाती भरून श्वास घेतला तर तो वारा सांगतो, हे राजांचं गड आहे, रायगड आहे. सह्याद्रीच्या कुशीत उभा असलेला एक अभेद्य किल्ला. इथे फक्त दगड नाही तर शतकानुशतकं स्वप्न जपली गेली आहेत. तो म्हणजे रायगड. आज 2025मध्ये उभं राहून पाहिलं तर हा एक फक्त ऐतिहासिक स्थळ नाही, तर प्रत्येक मराठी मनातलं गौरवगाथेचं ठिकाण आहे. पूर्वी रैरी या नावाने ओळखला जाणारा हा किल्ला इसवी सन 1458मध्ये बहामनी सुलतानांनी बांधला होता. नंतर तो निजामांकडे गेला, पण त्या किल्ल्याचा सर्वात तेजस्वी पर्व सुरू झाला 6 एप्रिल 1656 रोजी, जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी तो जिंकून घेतला. शिवरायांनी या किल्ल्याचं नाव बदलून रायगड केले, म्हणजे राजांचा गड. आणि तेव्हापासून हा गड झाला स्वराज्याचा केंद्रबिंदू. 6 जून 1674 हा दिवस मराठी इतिहासात सुवर्ण क्षणांनी कोरला गेला आहे. ह्याच दिवशी रायगडावर बाळशास्त्री प्रभुणे त्यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य राज्याभिषेक पार पडला. स्वराज्याचं स्वप्न ह्या क्षणी प्रत्यक्षात आलं. राज्याभिषेकासाठी गड सजला होता सोनेरी पथकांनी. सात देशातील पंडित, विद्वान आणि राजा राजवाडे उपस्थित होते. ह्या सोहळ्याने Maharashtra ला राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक आत्मभान दिलं. 2025मध्ये रायगड फक्त ऐतिहासिक पर्यटन स्थळ न राहता एक प्रेरणास्थान बनलं आहे. दरवर्षी 6 जून रोजी हजारो शिवप्रेमी रायगडावर येऊन राज्याभिषेक दिन साजरा करतात. तर मंडळी, हा होता आपला रायगड दौरा, इतिहासाच्या पाऊलखुणांवरचा प्रवास. हा फक्त Vlog नाही, ही होती आपल्या शिवरायांच्या गडाची मनाला भिडणारी भेट. जर तुमचं मन अजूनही गडावर अडकून पडलं असेल तर आवर्जून लाईक करा, शेअर करा Rishi The Moto Vlogger या आपल्या यूट्यूब चॅनलला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी घेऊन येतोय असंच नवीन नवीन अनुभवाचं, इतिहासाचं आणि साहसाचं एकत्र मिश्रण माझ्या लेन्समधून तुमच्या मनात साठवण्यासाठी. तर पुन्हा भेटू एका नव्या वाटेवर, नव्या गडावर. तोपर्यंत गड पहा, इतिहास जपा आणि वळण जिथे वळतील तिथे Rishi The Moto Vlogger नक्की भेटेल. जय शिवराय, जय Maharashtra.